नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. आज किचनमधून सुरुवात झालीत आणि खूप लवकर झाले. 7:45ला 5 कमी आहेत. लवकर उठले. कधी आम्ही 5:45लाच उठलेलो आहे. यश गेला, यशला ॲपल वगैरे कापून दिलं आहे. हे बघा, इथे सकाळी पहिलं दूध गरम करून ठेवलं. दीदीला शेवया बनवून दिल्या. दीदीचा नाश्ता वगैरे झाला आहे. मला बनवला आहे चहा. आज बिना साखरेचा आहे, गोड पण नाही आणि साखर पण नाही, काहीच नाही. आज बिना साखरेचा चहा आहे. सुरुवात असो आता इथून चहापासून. तर असं छान चहा बनवला आहे. अजून भांडी वगैरे लावायची बाकी आहेत. माझा पसारा इकडे आहे, भांडी लावायची आहे. हे पीठ डोश्याचं काढून ठेवलं, मीठ घालायचं आहे. पण पहिलं चहा पिते, नंतर पुढच्या कामाला लागते. या चहा घ्यायला. <laughs> सकाळचा चहा आता शक्यतो आपला असा लवकरच असणार आहे. आता बऱ्यापैकी रुटीन सकाळचं असणार आहेत. तुम्ही मागेच बोललेली का पुढच्या हप्त्यापासून सकाळचं रुटीन चालू होणार आहे. तर सुरुवात आता चहापासून. चला, पुढचं काय रुटीन होते ते दाखवते तुम्हाला. हे बघा, रात्री दळून ठेवलेलं मी डोशांचं बिना मिठाचं, अगोदर मीठ न घालता काढून ठेवलं एक डबाभर. आणि यामध्ये टाकते आता जरासं मीठ अंदाजाने, थोडंसं 1.5 चमचा मीठ घातलेत, जितकं पाहिजे तितकं मिक्स करून ठेवते. हे बघा, आता मी पिठामध्ये मीठ घालून ठेवलेलं आणि चटणी बनवायला थोडीशी हिरवी मिरची, जराशी 1-2 कोथिंबीर देठ घेतले, जरासं लसूण आणि शेंगदाणे, आणि याबरोबर घेते थोडंसं जिरं. हे मिक्सरला बारीक करून घेते आणि घालून एकदम चांगलं बारीक करून घेतलं. तेल टाकते आता थोडंसं, मोहरी. तोपर्यंत कोथिंबीर कापून घेते. मी काय डाळ वगैरे फोडणीला घालत नाही, जी उडदाची डाळ वगैरे ना मी नाही घालत, आपल्या घरात नाही आवडत ते. कोथिंबीर कापून घेते जरा. मोहरी चांगली तडतडली, थोडीशी जिरं घालते, अर्धा चमचाभर. लसूण चिचून घेतलाय, कढीपत्ता आणि लसूण टाकते पहिला. तेलामध्ये कोथिंबीर टाकते. एकदम थोडीशी हळद. छान झाली आता हे ओतते यामध्ये. हे बघा, खूप घट्ट आहे. थोडंसं हे सगळं असं धुवून पाणी घेते जरा.
ते अंदाजाने एक चमचा थोडंसं टाकले वरती. बस, आता हिला एक छोटीशी उकळी होते ते आणि डोसे बनवायला घेते. चटणीला छान उकळी आली इथे एक बारीक आणि आता तिला ठेवलं उतरून इकडे. डोशासाठी तवा ठेवलाय. तवा गरम झाला, थोडंसं पाणी शिंपडायचं जरा आणि पुसून घ्यायचं कपड्याने, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. आता दुसरा डोसा बनवते. तो पटकन दिदीला दिलाय गडबडीत. झाकण ठेवते. छान असा मस्त झालं ते एकदम. असं जाळीवर काढून घेते. हे बघा, असं झालंय डोसा तयार. दोन्ही पण बाजूने छान शेकलाय बघा, छान झालंय असा. आता पुन्हा एक दोन डोसा काढल्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी मारायचं आणि पुसून काढायचं. थोडंसं तेल. हा, कशामध्ये? झाकण ठेवते. हे बघा, सगळे असे झालेत डोसे बनवून. आता हे पहिल्या साहेबांना देते खायला. साहेबांचा नाश्ता लाडू, डोसा आणि चटणी हे त्यांना. आणि इथे एक डबा भरते. असं खाली पेपर घातलाय आपला, जे ऑडी इकोबेकचा पेपर येतो तो. चटणी, लाडू. आता साहेबांना नाश्ता देते, मी पण नाश्ता करते आणि भेटते आता पुन्हा काय जेवण बनवते किंवा काय कुठलं रुटीन होतंय. मला खूप कमेंट येत होत्या बऱ्याच ताईंच्या की दीदीला दाखव, मध्ये मध्ये कधीतरी दीदीला दाखव. दीदी ना आता ना सध्या घरी नसते म्हणून मी दीदीला दाखवत नाहीये. तर आता आई बघा, आता निघाली ती बाहेर. हे बघा दीदी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे?
तर आता गडबड आहे, जायची वेळ नाही का, जायचंय तिला. तर दीदी चालली जरा बाहेर, डबा वगैरे दिलाय. ठीक आहे, मध्ये मध्ये कधीतरी ज्या दिवशी मला थोडा सकाळचा वेळ भेटेल. सकाळचं खूप गडबडीचं रुटीन चाललंय बघा, साहेबांची पळापळ चालली. <laughs> चला ठीक आहे, आता भेटते मी माझ्या काही दुसऱ्या रुटीनसोबत. ताईंना आता नाश्ता वगैरे झाला सगळा, साहेब गेले, दीदी गेली, यश तर सकाळीच गेलेला आहे. नाश्ता झाला, तिकडे कुकर लावला आहे, एक मशीन होती आणि आता बसलेत गोळ्या घ्यायला. तर दाखवते तुम्हाला सकाळच्या माझ्या ह्या गोळ्या असतात. हे बघा, एक ताईने मला कालच कमेंट केली की ताई शुगरवर कुठले घेते औषधं. हे बघा, या शुगरवर हे जांभळाच्या बियाचे गोळ्या असतात. या जांभळाच्या बियाची ही गोळी आहे. या पनीर फुलच्या 2 गोळ्या आता नाश्त्यानंतर. आणि ही माझी पेन किलर आहेत. आणि ही आपलं विटॅमिन डी वगैरे ते कमी होतं, त्याच्याबरोबरच काय काय असतं. विटॅमिन डीची रात्री घेते, पण आपलं B12 वगैरे कमी होतं, B12 sorry <laughs> B12ची ही आणि विटॅमिन डीची रात्री हप्त्यातून एकदा घेते. <laughs> चला काय बनवते ते दाखवते आता. सगळे गेल्यानंतर एकटी अशी बघा मग निवांत असते थोडंसं. सकाळची खूप गडबड असते म्हणून लवकर मी सकाळचं कुठलं रुटीन घेत नाही. पण आता एखाद दिवशी तुम्हाला दाखवेल सकाळी उठल्यापासून किती गडबड असते. <laughs> कढई गरम व्हायला ठेवली, पीठ भिजून ठेवलंय. आता कढई गरम झाले, तेल घालते, थोडंसं तेल घालणार आहे ते फक्त थोडेसे जिरे फोडणीला, मोहरी नाही घालणार आहे. कढीपत्ता आणि लसूण, पहिला लसूण घालते आणि नंतर कढीपत्ता. शेवग्याच्या शेंगा मसाल्याच्या बनवायच्या आहेत, त्या कापून चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या. इथे कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगा टाकून घेते. एक चमचा भर मीठ घातले. थंड पाणी आहे. हे शेंगा आता मी याच्या झाकण ठेवून चांगल्या मऊ शिजून घेणार आहेत, एकदम गळू नाही देणार, चांगल्या मऊ शिजून घेते. तोपर्यंत पीठ भिजते आणि जरा तिकडचं अंथरूण वगैरे ठेवायचे राहिले ते करते. आणि मग बघा आता तिकडे कपडे वगैरे टाकले आणि ह्या कुर्ती मी रात्री पाण्यातून काढल्यात या सगळ्या. हिचा बिलकुल कलर नाही गेला.
येल्लोचा किंचित थोडासा, एकदम थोडासा गेला पिवळीवालीचा. ही वांगी कलरचं याचा पण नाही गेला, फक्त कलर गेला. व्हाईटचा तर बिलकुलच नाही गेला बघा, सफेदचा अजिबात नाही गेला. आणि आपल्या घरात त्यांना नवीन कपडा तसं कोणच घालत नाही, पहिलं पाण्यातून काढायचा असतोय. यांना मी शिलाई मारायला देणार आहेत. आणि बरेच ताई बोलल्या की फुल हाताचे घालून बघ ताई, थोडे दिवस ट्राय कर आणि मग नंतर हात कमी कर. ठीक आहे, चालते. एकदा दोनदा मी तुम्हाला दाखवते घालून त्या फुल हात कसे काय वाटतंय. मला तर आवडत नाही, पण बघू आता तुम्हाला कसे वाटेल ते. पिंकवालीचा कलर गेला जरा, ही जी पिंक आता उलट आहे सगळ्या, म्हणून तुम्हाला असं दिसतंय, उलट करूनच पाण्यातून काढलेल्या अशा. हिचा ग्रीनचा पण नाही गेला, फक्त हिचा थोडासा, आणि जी पिवळ्या कलरची तिचा थोडासा कलर गेला. हे सगळं ठेवते असं, तर शिलाई मारायला द्यायचे आहेत, नंतर मग इस्त्री करून मग घालेल. हे ठेवते तसंच. हे बघा आता आलेत किचनमध्ये, पण आज आहे ना मोबाईल मी उलट साईडने लावलाय, बघूया आता जमतंय का या साईडने. शेंगा बघा, तुम्हाला बोलले मी शेवग्याच्या शेंगा शिजून घेतल्यात, एकदम छान शिजल्यात. आता दिसतायत की नाही बघू दे. हे बघा एकदम छान शिजल्यात, जास्त गळू पण नाही दिल्यात, बरोबर शिजल्यात. फोडणी सगळी घातलेली आहे, फक्त कांदा आणि टमाटा मी तेलामध्ये फोडणीला घालून परतून घेते. आणि हे काल मी जे वाटण केलं ते वरती काढून घेतलं थोडंसं, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून दिलंय. फ्रीजरला नाही ठेवलंय, नॉर्मलमध्ये ठेवलंय. तर हे दोन्ही पण मी आता छान असं परतून घेते. कांदा टमाटा एकदम छान परतलाय, पण मी आता थोडीशी कोथिंबीर कापून ठेवली, ती वरतून टाकणार आहे. आता इथे बघा हळद वगैरे मी घातलेली आहे अगोदरच. हे आपलं घरचं तिखट घातलंय एक चमचाभर. आज इकडे दिसतंय की नाही व्यवस्थित मला सांगा ताई, नाही तर मला आपल्या आपल्या साईडने कॅमेरा लावायला. हा आपला घरचं काळं तिखट घातलंय आणि इथे एकदम थोडीशी अर्धा चमचाभर मी काश्मीरी पावडर घातली, तिखट थोडंसं जास्त घातले पुन्हा. हे तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. आणि हे वाटण जे आपलं घरचं वाटण केलेलं, यात अद्रक, लसूण, सफेद तीळ, कोथिंबीर, कांदा, खोबरं सगळं आहे. ते असं मी तेलामध्ये थोडंसं परतून घेते. काल परतूनच ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये, पण जरासं परतून घेते. जवळून दाखवते तुम्हाला, असं छान तेल सुटलंय बघा. आता हे वरतून टाकते कोथिंबीर थोडीशी, अगोदर फोडणीला पण घातली मी. आणि ह्या शिजलेल्या आपल्या शेवग्याच्या शेंगा, या गावच्या होत्या, अजून एवढ्या राहिलेल्या, अजून पण 2-3 आहेत डाळीमध्ये घालेल. खूप तेल नाही आहे, कारण शिजायला पण थोडंसं तेल घातलेलं म्हणून आता कमीच घातले जरा. हे बघा आता चांगली एक दणदणीत एक छान उकळी येऊ देते. एकदम शेंगा भारी शिजलेल्या आहेत बघा. हे बघा छान शिजलेले आहेत. आणि आता इथे वरतून थोडंसं टाकते हा मी एव्हरेस्टचा थोडासा गरम मसाला. बस उकळी येऊ देते आणि चपात्या करायला घेते. ही झालीत आपली शेवग्याची आमटी तयार. बघा कशी काय वाटली बघा. मीठ घालायला विसरलेले ताईंनो. आता मी एक चमचा शेंगा शिजायला मीठ घातलेलं, थोडं मसाल्यामध्ये पण आहे आपलं, हे एक चमचा भर घातलं, छोटा चमचा आहे बघा म्हणून. तर आता होऊ देते बघा, छान अशी उकळी आली, होऊ देते. तर आता माझं झालंय बनवून जेवण वगैरे. आणि फोन आला, मग बरंच कधीचं झालंय, आता गॅस पण थंड झालाय पुसायला. तर कधीचं जेवण वगैरे काढून टाकलं, पण फोन आला तिकडे बोलत बसली. दाखवते तुम्हाला आपली भाजी वगैरे कशी झाली. हे बघा इथे मी काढून पण ठेवले सगळं. हे बघा छान झाली अशी, एवढी अशी घट्टसर भात चपातीवर दोन्ही पण होतंय. ही अशी झाली भाजी आपली शेवग्याची. भात लावून ठेवलेला अगोदरच. हे बघा चपात्या पण झाल्यात करून, आणि थोडासा डोसा आणि शेवया राहिल्यात आता ह्या दुपारी जेवणाबरोबर खाणार. तर असं झालंय आज आपलं जेवणाचं. किचन वगैरे सगळं रिकामा करून ठेवलं ताईंना, कारण गरम आहे तर पुसायला नाही होत लगेच, जरा वेळ राहू द्यायला लागतो. थंड झाला गॅस, पण आता ताई येतील तेव्हा पुसतील. हे बघा आता फॅन बंद केला आहे मी, फिरतोय. हे वरती एकदम लास्टपर्यंत हे वरती स्लायडिंग लावली, इकडे तिकडे सरकवणं याला, कारण पंख्याचं पुन्हा टेन्शन नको. आणि हे बघा इकडे हा एक कोपरा होता बाकी, त्याला इथे असं थोडंसं इथे बनवून घेतलंय. स्टोरेज मुलांचं काही काही ठेवायला होतंय असं हे केलेत. आणि हे पूर्ण असं कपाट बघा इथून दाखवते, तीन साईड तिकडे आरसा आहे, त्या साईडला आरसा, आणि हे तीन दरवाजांचं कपाट असं मोठं बनलंय तिथपर्यंत. आता बरोबर बघा 12:15 वाजलेत, माझं काम झालंय सगळं टोटली. आता ताईंचंच राहिलंय, माझं सगळंच झालंय, आवरलंय. जे जे माझे असतात कामं, जेवणाचं, कपडे वगैरे इकडे तिकडे जो पसारा असतो तो, कपडे वगैरे टाकणं सगळं झालं माझं. आता तुम्हाला दाखवते बघा, बरोबर 12:15 झाले. हे बघा भरपूर कामं झाली, पण मग काही इकडं तिकडे दाखवलं नाही, फक्त भाजीच करताना दाखवलं तुम्हाला. एक दिवस सगळं सकाळ उठल्यापासून जर रुटीन तुम्हाला दाखवेल. पण माझं काय माहितीच आहे ना, मी ना उठल्या उठल्या मोबाईल वगैरे घेत नाही अजिबात. 5:45ला मला उठावंच लागतं, 6ला आपलं पाणी येतं आणि बऱ्यापैकी गडबड असते सकाळची, मग मी कॅमेरा घेत नाही. पण एखाद दिवशी आवर्जून मी सगळं रुटीन घेईल, तुम्हाला दाखवेल काय काय असते ते. आज तरी थोडं स्लोमध्ये चाललेलं काम, असू दे, हरकत नाही. आता थोडंसं अजून इकडे तिकडे जरा गोंधळ दिसतोय, तो आवरायचा आहे, तो आवरते आणि सफेद कपडे सुकायला घालते. ठीक आहे, आता ते काय दाखवत नाही तुम्हाला, पण कसे निघतात मशीनमध्ये ते दाखवेल मी तुम्हाला. बघा 2 मिनिटं जाऊ द्या, भले व्हिडिओ असू द्या मोठा, पण 2 मिनिटं दाखवेल. तर हे बघा कपडे सुकायला टाकायला आले, लक्षात आलं की तुम्हाला दाखवायचे म्हणून इकडे सुकायला घेऊन आले बेडरूममध्ये. हे बघा एकदम व्हाईट शर्ट बघा, एकदम क्लीन निघाले, 2 तासावर लावलेले. हे बघा, दाखवते, पूर्ण एकदम क्लीन कॉलर, फुल हाताचे. इथे बाईला खराब असतात. हे बघा, एकदम क्लीन निघालेत, कारण भिजत टाकले ना व्यवस्थित, एकदम छान निघतात. पॅन्ट पण बघा, एवढी व्हाईट कलरची पॅन्ट असून पण एकदम छान निघाली. कशी दाखवतो तुम्हाला मी, हे बघा, एकदम पांढरी शुभ्र अशी. हे सफेद कपडे आता टाकते तिकडे सुकायला मी बाहेर. ठीक आहे, चला आता या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पण जे असेल ते सांभाळून घ्या ताईंनो, <laughs> कारण सगळ्यांच्याच मागं, तुमच्या मागं तीच गडबड असणार आहे, माझ्या मागं तसंच असते सगळं. तर ठीक आहे, चला आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.